shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक सणाचे आपले एक वेगळे वैशिष्ट्य आहे. त्यात होळी सणाला खूप महत्त्व आहे. धुलिवंदनच्या आदल्या दिवशी होलिका दहन केले जाते. होलिका दहन किंवा होळी म्हणून ओळखले जाते. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक मानला जातो. होलिका दहनच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी होलिकाची पूजा केली जाते. त्यानंतर सूर्यास्तानंतर होलिका दहन होतं. होलिका दहनच्या दुसऱ्या दिवशी रंगाची उधळण करत dhulivandan साजरं केलं जातं. फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटाने सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटाने समाप्त होईल. होलिका दहनाच्या वेळीस काही उपाय शास्त्रात सांगितले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच आपल्याला होळीच्या दिवशी कर्जमुक्तीसाठी अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला होळीमध्ये ही एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपलं संपूर्ण कर्जातून मुक्ती तर मिळणारच आहे, त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या जेवढ्या पण आर्थिक समस्या आहेत त्या सर्व नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहील. आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येणार नाही. अखंड लक्ष्मीची आपल्याला प्राप्ती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने होळीच्या दिवशी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. पौराणिक कथेनुसार राक्षस राजा हिरण्यकश्यप आणि भक्त प्रल्हाद यांची ती कथा आपल्याला आठवते. बहिणीला म्हणजेच होलिकाला, जिला अग्नीपासून वर प्राप्त होता, तिला हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला मांडीवर बसवून अग्नीत प्रज्वलित करण्यास सांगितली आणि त्या अग्नीत भक्त प्रल्हाद नाही तर होलिका भस्म झाली. होलिका दहनाच्या वेळेस काही व्यक्ती काही गोष्टी होलिकात अर्पण करतात आपण पाहतो. ते का करतात तर त्या व्यक्तींच्या आयुष्यात असलेली आर्थिक नकारात्मकता किंवा पैशांच्या जर त्यांना अडचणी असतील तर त्या दूर होण्याकरता आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगितलेले आहेत. हे उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते.
सुख असो किंवा दुःख असो, नफा तोटा प्रत्येकाच्या आयुष्यात येतो, पण कधी कधी वाईट वेळ फार काळ आपली साथ सोडतच नाही. अशा परिस्थितीत माणसाला धर्म, ज्योतिष, युक्त्या आणि उपायांवर अवलंबून राहावं लागतं. जर तुमच्या जीवनामध्ये सुद्धा कर्ज असेल, आर्थिक समस्या असतील, खूप मेहनत करतायत, खूप कष्ट करतायत, पण तरीसुद्धा आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. त्याचबरोबर घरात पैसा तर येतोय, पण आलेला पैसा हा टिकत नाही, काही ना काही कारणाने तो खर्च होतोय, त्यामुळे कर्ज झालं असेल, मग ते कर्ज तुम्ही घराकरता घेतलं असेल किंवा एखाद्या व्यवसायाकरता घेतलं असेल किंवा गाडी किंवा जमीन घेण्याकरता घेतलं असेल, तर अशा संबंधित कोणत्याही तुमच्या आर्थिक अडचणी असतील तर त्याकरता हा उपाय तुमच्याकरता खूपच प्रभावशाली ठरणार आहे. हा उपाय तुमच्या जीवनातील आर्थिक अडथळे दूर करतोच करतो, पण त्याचबरोबर शुभ कार्यात येणारे अडथळे देखील दूर करतो. आर्थिक संकटात सापडलेल्या लोकांसाठी हा उपाय खूपच प्रभावी मानला जातो. तर ह्या उपायाकरता आपल्याला कणकेचा एक दिवा बनवून घ्यायचा आहे. कणकेला आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे आणि त्यापासून आपल्याला एक पंचमुखी दिवा तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये श्रेष्ठ दिवा म्हणजे कणकेचा. आणि कणकेच्या दिव्यापासून आपण कोणतेही उपाय करतो किंवा सेवा करतो तर त्याचं त्वरित असं आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं. म्हणून आपल्याला कणकेचा एक पंचमुखी दिवा तयार करून घ्यायचा आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला राईचं तेल टाकायचं आहे. त्याचबरोबर त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे, थोडंसं कुंकू टाकायचं आणि थोड्याशा अक्षदा आपल्याला टाकायच्यात. असा हा दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा, म्हणजे जेव्हा आपण होळीची पूजा करायला जाणार असतील तेव्हा असा दिवा आपल्याला तयार करून आपल्याबरोबर होळी पूजेच्या वेळेस घेऊन जायचा आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला होळीची पूजाही करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर हा पंचमुखी जो दिवा आपण तयार करून घेऊन गेलेले आहेत तो आपल्याला प्रज्वलित करायचा आणि प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला होळीमध्ये हा दिवा जो आहे तो अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून प्रार्थना करायची की आपली आर्थिक स्थिती जी आहे ती सुधारावी, त्याचबरोबर आपल्या डोक्यावर जे कर्जाचं ओझं झालेलं आहे ते दूर होण्याकरता आपल्याला नवनवीन धन येण्याचे मार्ग सापडण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. एकदा प्रार्थना करून झाल्यानंतर आपल्याला सरळ आपल्या घरी यायचं आहे. मागे वळून आपल्याला पाहायचं नाही, आपल्या घरी यायचं, आपले हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्या स्वामींचं दर्शन आपल्याला घ्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, कारण कणकेपासून कधीही आपण जे पण उपाय करतो ते नेहमी कारगर ठरत असतात. त्वरित त्याचं आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं. आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या जेवढ्या पण आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला शंभर टक्के मुक्तीही मिळणार आहे. त्याचबरोबर धन येण्याचे अनेक मार्गसुद्धा आपल्याला मोकळे मिळणार आहेत. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास हा होणार आहे. आता तुम्ही होळीला हा उपाय सुरू केल्यानंतर प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावास्येला, पौर्णिमेला हा कणकेचा दिवाचा जो उपाय आहे तो करू शकतात. हा उपाय तुम्हाला करताना त्याच पद्धतीने त्या कणकेचा पंचमुखी दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला राईचं तेल हे टाकायचं, थोडेसे काळे तीळ टाकायचे, थोडंसं कुंकू आणि अक्षदा टाकायचं. असा दिवा आपल्याला तयार करायचा आणि एखाद्या आड रस्त्याला आपल्याला नेऊन ठेवायचा आहे. आड रस्ता म्हणजे ज्या रस्त्यावर जास्त वर्दळ नसते, जास्त लोक येत जात नाही, अशा रस्त्याला आपल्याला तो दिवा नेऊन ठेवायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. जर आपण प्रत्येक महिन्याच्या अमावास्येला आणि पौर्णिमेला हा उपाय केला तर त्याने सुद्धा आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या जेवढ्या पण आर्थिक समस्या आहेत त्यापासून, त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे जे कर्ज आहे त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण होळीच्या वेळेस आपण जेवढ्या जास्त सेवा करता येतील तेवढ्या आपल्याला सेवा करायचे, त्याचबरोबर आपल्याला उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होत असते. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.